सरकारी कंपन्यांचे शेअर्स घेणे म्हणजे गुंतवणूक आहे का धोका, असं तुम्हाला वाटते का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. PUC म्हणजे पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग. अशा कंपन्या की ज्याच्यामध्ये सरकारचा सगळ्यात मोठा हिस्सेदारी आहे. उदाहरणार्थ SBI, Coal India, NTPC, ONGC या कंपन्यांची सरकारकडे मोठी हिस्सेदारी आहे. त्यामुळे यांचा ग्रोथ रेट जो आहे तो कमी होतो, पण याच्यात रिस्क जी आहे ती कमी राहते. गुंतवणूकदारांसाठी चांगली बातमी अशी आहे की या सरकारी कंपन्या ज्या आहेत ते नियमितपणे डिव्हिडंड देतात. म्हणजेच काय की जर आपण फक्त डिव्हिडंडच्या हिशोबाने गुंतवणूक करणार असेल तर PUC stock आपल्यासाठी योग्य आहेत. पण राजकीय हस्तक्षेप आणि उशिरा घेतलेल्या निर्णयांमुळे सुद्धा या कंपन्यांना जे आहे प्रायव्हेट कंपन्यांच्या तुलनेत जे आहे ते धोका भरपूर राहतो आणि यांची ग्रोथ रेट कमी होऊ शकते. जर तुम्हाला नियमित डिव्हिडंड देणारी कंपनी हवी असेल आज ज्याची दीर्घ कालावधीमध्ये ग्रोथ चांगली असेल तर PUC stock हा तुमच्यासाठी योग्य पर्याय आहे. थोडक्यात काय, सरकारी नोकरीतूनच पैसे कमवता येतात असं नाहीये, सरकारी शेअर्समध्ये गुंतवून सुद्धा आपण पैसे कमवू शकतो.